आज आपलं सिद्धेश्वर महाराजच्या जे जानेवारी 13, 14, 15 3 दिवस जे होणारे कार्यक्रम जे आहे त्यानुसार आमच्या पूर्ण मार्ग आणि जे जे ठिकाणी कार्यक्रम होणार आहे, गर्दी जमणार आहे, त्या ठिकाणी पोलीस विभाग आणि कॉर्पोरेशनच्या संयुक्त भेट स्पॉट व्हिजिटसाठी आज आलेले आहे. आणि नियोजकाकडून पण आम्ही ऐकून घेतलेलं आहे, त्यांच्या काय अडीअडचणी त्यांनी सांगितलेलं आहे, त्याच्या जे काही सोल्युशन्स काढायचे त्याबद्दल आमच्याही चर्चा चालू आहे. आणि सर्व स्पॉट व्हिजिट झाल्यानंतर जे दरवर्षी चांगला बंदोबस्त पोलीस विभागाकडून होत आहेत आणि ते कसा इम्प्रूव्ह करायची, आणखी जनतेला काय सुविधा देण्यात येईल, मागच्या वर्षी काही कमतरता असलं तर ते कशा पूर्तता करायची, त्या दृष्टीने आमचे नियोजन राहील. कलेक्टर ऑफिस पण 2 वेळ या विषयावर बैठक घेतलेलं आहे आणि त्यांनी पण आम्हाला जे काही सहकार्य लागेल ते पूर्ण करणार आहे. कॉर्पोरेशन, कलेक्टर ऑफिस आणि पोलीस आयुक्तालय अशा आमच्या संयुक्त प्रयत्न पूर्ण जनतेला कुठल्याही प्रकारचा त्रास नसताना हे 3 दिवसाचा कार्यक्रम आणि पूर्ण गड्डा यात्रा होईल अशा आमच्या अपेक्षा आहे.
मार्गाच्या बाबतीमध्ये अनेक वेळा तिथे चर्चा केली जाते आणि अक्षतेच्या वेळी हा सर्वात मोठा प्रश्न आहे की मार्गाच्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासनाकडून असे वेगळे काही नियोजन असू शकते?
दरवर्षी गर्दी वाढत जात आहे, मार्ग तेवढाच आहे आणि जे बाकी इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं तर ते आजूबाजूच्या कॅरेज वेला नंबर ऑफ व्हेकल्सपासून सर्व वाढत जात आहे. त्यामुळे अवेलेबल इन्फ्रास्ट्रक्चरमधून आम्हाला क्राऊड मॅनेजमेंट करण्यात येत आहेत आणि ते बॅरिकेडिंग्स असो किंवा इतर दोन आणखी 50 मीटर अगोदरपर्यंत बॅरिकेडिंग लावून आम्ही जे पब्लिक पायी चालण्यासाठी किंवा पायी उभं राहण्यासाठी त्यांना जे जागा मिळेल ते जास्ती करून देण्याच्या दृष्टीने प्रयत्न हवे.
काय आवाहन कराल सोलापूरकरांना आणि भक्तांना प्रशासनाकडून पोलीस?
हे एक सोलापूरला एक मुख्य धार्मिक कार्यक्रम आहे, ते धार्मिक भावनेने सर्वांनी सहभाग घेऊन आशीर्वाद घ्यायची. बाकी यात कुठल्याही प्रकारच्या हे एक मूळ उद्देश आहे, एक धार्मिक कार्यक्रम आहे, त्याच भावनेने सर्वांनी सहभाग घेतला तर कुठल्याही प्रकारच्या अडीअडचणी येणार नाही. Thank you.
नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. यावर्षी दिनांक 12 जानेवारीपासून सोलापूर ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांची यात्रा संपन्न होते आहे. या यात्रेमध्ये आज या हिर्याबुवांच्या वाड्याच्या ठिकाणी आपण सर्व जमलेलो आहोत आणि यात्रेमध्ये ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या हिर्याबुवांनी यापूर्वीच महापालिकेला कळवलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून आपण महापालिकेच्याकडून ती तयारी चालू केलेली आहे. त्याचबरोबर ज्या काही महापालिकेच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या आपल्याला प्रतिवर्षीप्रमाणे निश्चितपणे पूर्ण करून यात्रेमध्ये कुठेही गालबोट लागणारी याची सर्वतोपरी दक्षता या माध्यमातून घेण्यात येत आहे.
आज रोजी हिर्याबुवाड्यापासून उदय होणाऱ्या ग्रामदैवत शिवयोगी सिद्धांची यात्रा 12/1/2025पासून सुरुवात होते. तत्पूर्वी आज हिर्याबुवाड्यापासून ह्या शहराचे पोलीस आयुक्त राजकुमार साहेब, DCP Kabade साहेब, DCP Deepali Kale madam, ACP Koman साहेब, वाहतूक शाखेचे खरवडकर साहेब व महापालिकेचे कारंजे साहेब व त्याचे सर्व अधिकारी व पोलिसांचे सर्व अधिकारी कर्मचारी मिळून आम्ही आज जो नंदीवाचा जो 68 लिंगाचा मार्ग आहे तो मार्ग पाहणी केला. 8 दिवसाखाली आम्ही आमचे नंदी द्वारकाकडून सर्वे केला होता. त्या सर्वेमध्ये कुठं कुठं काय काय प्रॉब्लेम आहे तो सर्व रिपोर्ट आम्ही महापालिकेचे कारंजे साहेब, CP साहेब, DCP साहेबांना दिलं होतं. त्याप्रमाणे आज पुन्हा आम्ही सगळे मिळून पुन्हा चक्कर मारून बघितलो आणि पुन्हा आज काय काय प्रॉब्लेम आहेत ते बघितलं. ह्याच्यामध्ये जास्त प्रॉब्लेम म्हणजे झाडाचा आहे, रोड जोडचं काय प्रॉब्लेम नाही आणि आपले केबल वायर याच्यात जास्त प्रॉब्लेम. आणि हे सगळं आज पुन्हा संध्याकाळी 5 वाजता त्यांना सगळं रिपोर्ट पाठवून देणार. त्याप्रमाणे आम्ही त्यांना कारवाई करण्यास लावणार आहे. सगळे जे जे कुठं कुठं काय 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 प्रॉब्लेम आहे आज संध्याकाळी आम्ही रिपोर्ट पाठवून देणार आहे.